नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण अक्षरमाला याविषयी पाहणार आहोत. अक्षरमाला म्हणजे काय, तर alphabet series. Alphabet series म्हणजे काय, अक्षरमाला. अक्षरमाला याविषयी पाहणार आहोत. तर सुरुवातीला आपण छोट्या छोट्या कन्सेप्ट पाहूया. तर पहा, छोट्या छोट्या कन्सेप्ट पाहताना आपल्याला महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्षात ठेवायचा पॉईंट पहा. आता आपल्याला अक्षरमाला कशी लिहायची सुरुवातीला लक्षात ठेवण्यासाठी किंवा परीक्षेत प्रश्न सोडवण्यासाठी अक्षरमाला कशा प्रकारे लिहायची हे लक्षात ठेवायचे. पहा, पी आर म्हणजे पॉईंट टू रिमेंबर. पहिलं, अक्षरमालेवर वरील प्रश्न सोडवताना काय करायचं आपल्याला, तर एक पद्धत आहे अक्षरमाला लिहायची. आपण कोणतंही पुस्तक पाहिल्यानंतर आपल्याला ही पद्धत सर्रास बघायला भेटेल. पहा, A B C D E F G H I J K L M आणि एन. एन नाही आहे, आपल्याला यमपर्यंत लिहायचे. यमपर्यंत लिहिल्यानंतर पुन्हा आपल्याला एन घ्यायचा, बिलकुल एनच्या यमच्या खाली काय घ्यायचा, एन घ्यायचा. एन O P Q R S T U V W X Y आणि झेड अशा प्रकारे लिहिल्यानंतर पहा, ए हा एक नंबरला, दोन बी, तीन सी, चार डी, पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा आणि तेरा. आपले पूर्ण अल्फाबेट सव्वीस असल्यामुळे यमपर्यंत तेरा होतात. तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस. पूर्ण किती आहेत आपले? सव्वीस आहेत. त्यापैकी तेरा आधी लिहायचे यमपर्यंत आणि पुन्हा यनपासून झेडपर्यंत तेरा नंतर लिहायचे. असे लिहिल्यानंतर आपल्याला कोणता अंक, कोणत्या अल्फाबेट किती नंबरला आहे हे लक्षात ठेवण्यास मदत होईल. आता आपण काही प्रश्न पाहूया. पहिला प्रश्न पहा, आपल्याला अक्षरमाला दिलेली आहे, त्यातील नियम ओळखून दिलेल्या पर्यायातील योग्य पर्याय शोधा असा प्रश्न दिलेला आहे. त्यामध्ये आपल्याला दिलेला आहे वाय दिलेला आहे, आपल्याला वाय दिलेला आहे, पुन्हा डब्ल्यू दिलेला आहे, पुन्हा पी दिलेला आहे, डब्ल्यूच्या नंतर आपल्याला टी दिलेला आहे, टीच्या नंतर आपल्याला पी दिलेला आहे, पीच्या नंतर आपल्याला के दिलेला आहे आणि केच्या नंतर आपल्याला क्वेश्चन मार्क आहे. आता याचा संबंध पाहून आपल्याला काय करायचं आहे, हा प्रश्न सोडवायचा आहे. तर पहा, संबंध लावताना पहा वायमध्ये आणि डब्ल्यूमध्ये कितीचा फरक आहे. तर पहा, डब्ल्यू एक्स होतो, त्यानंतर पहा टीच्या नंतर टीच्या नंतर यू आणि व्ही होतो, यू आणि व्ही होतो, तर क्यू आर आणि एस, क्यू आर आणि एस हा आपल्याला पी आणि टीमध्ये बसतो, क्यू आर एस हा पी आणि टीमध्ये बसतो. त्यानंतर पहा केमध्ये आणि पीमध्ये एल एम एन ओ हे बसतात. तर आपल्याला पुढं काय बसवायचं आहे, तर केच्या आधी आपल्याला चार चार अल्फाबेट पाच अल्फाबेट मोजायचे आहेत. तर पहा, ई एफ जी एच आपल्याला मोजायचे आहेत पाच. तर पहा, E F G H I J आणि के. तर आपल्याला पहिले पाच बसलेले आहेत, तर दुसरे आपल्याला सहा बसून आपल्याला उत्तर काय येतं, तर ई हा पर्याय आपला दोन नंबर होत आहे. आणखी आपण पुढील एक उदाहरण पाहूया. पुढचा प्रश्न पहा. तर आपल्याला दिलेला आहे जे एफ एम ए, पुन्हा आपल्याला मध्ये रिकामी जागा देऊन आपल्याला J J A S O N D अशा प्रकारे आपल्याला दिलेला आहे. तर थोडा विचार केल्यानंतर आपल्याला हे आपल्याला संपूर्ण दिलेले अक्षर हे काय आहेत असे वाटतं. तर पहा, आपल्याला असणारं कॅलेंडरमध्ये महिन्याचे नावे दिलेले आहेत. आपल्याला कशाचे नावे आहेत, तर महिन्याचे नावे आहेत. पहिला आहे जानेवारी, आपल्याला पहिला दिलेला आहे जानेवारी, जानेवारी. दुसरा आहे फेब्रुवारी, फेब्रुवारी. तिसरा आहे मार्च, चौथा आहे एप्रिल, जून, जुलै, August, September, October, November, आणि डिसेंबर. हे झाले आपल्याला महिन्याचे नावाचं इनिशियल दिलेलं आहे. तर आपल्याला राहिलेल्या ठिकाणी काय येतं आहे तर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे. आपल्याला इथं कोणता येणार आहे तर इथं आपलं उत्तर आहे यम. यम हे उत्तर आपल्याला असेल, कारण मे, एम ए वाय, मे. अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी यम हा इनिशियल येणार आहे. तर अशा पण प्रकारे काही प्रश्न असतात. आता पाहिल्याप्रमाणेच आपल्याला पुढचा प्रश्न पाहायचा आहे. तर पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न का बघितल्यानंतर आपल्याला काय लक्षात येते तर दिलेले अक्षर जे आहेत संपूर्ण किती होतात, दिलेले आहेत सहा आणि एका जागेवर डॅश आहे. तर सुरुवात पहा, सुरुवात पहा आपल्याला यसपासून आहे. तर यसच्या ठिकाणी यस म्हणजे कोणता वार, तर यस आपला आहे Sunday, Sunday, M Monday, T Tuesday. त्यानंतर आहे डब्ल्यू, डब्ल्यू म्हणजे वेनसडे, वेनसडे. त्यानंतर आहे डब्ल्यूच्या नंतर डॅश दिलेला आहे. त्यानंतर आहे एफ, एफ म्हणजे फ्रायडे. त्यानंतर आहे एस लास्ट पॉईंट, त्याला आहे सॅटरडे, सॅटरडे, सॅटरडे. तर राहिलेल्या ठिकाणी आपल्याला कोणता वार येत आहे तर आपल्याला राहिलेल्या ठिकाणी थर्सडे येतो. तर थ थर्सडे म्हणजे टी. राहिलेल्या ठिकाणी आपल्याला थर्सडे येतो, म्हणजे आपल्याला राहिलेल्या ठिकाणी ऑप्शनच्या जागा म्हणजे टी सिलेक्ट करावा लागेल. अशाच प्रकारे आपण पुढे आणखी व्हिडिओ पाहूया.
पुढे पहा, आपल्याला पाहायचं आहे पुढचं गणित. तर पहा, पुढे गणित आहे ए बी डी जी आणि पुढे आहे क्वेश्चन मार्क. आता पर्याय काय काय आहेत? तर पर्याय एक क्रमांकाचा आहे आपला यम, दोन एल, तीन आहे के, चार आहे एच. हे पर्याय आहेत आणि हा आहे आपला दिलेले अल्फाबेट. तर आता एचा बीशी काय संबंध आहे? तर ए नंतर एक नंतर बी येतो, ए ए नंतर एक दुसरा म्हणजे बी, तर बी नंतर सी मध्ये आल्यानंतर डी येतो, म्हणजे दोन नंतर डी येतो. डी नंतर आपल्याला जीसाठी ई एफ आणि जी, म्हणजे तिसऱ्या स्थानी जी येतो. तर आपल्याला आता चौथ्या स्थानी चौथ्या स्थानी कोणता येतो ते पहा, एच I जे आणि के, म्हणजे आपला पर्याय के, पर्याय क्रमांक तीन होणार आहे. चला आणखी पुढचं गणित पाहूया. आपल्याला दिलेली अक्षरमाला पूर्ण करायची आहे. तर पहा, आपल्याला अक्षरमाला दिलेली आहे, तर याचा संबंध पाहूया. आपण सरळ सरळ संबंध पाहायला गेल्यानंतर A C B F C I D L असा जर विचार केला तर आपल्याला याचे उत्तर शोधण्यास फार कठीण लागेल. पण पहा, अगदी सोपं पहा, ए आणि बी, एच्या नंतर एक बी आहे, बीच्या नंतर डायरेक्ट सी आहे, एक नंतर प्लस एक, सीच्या नंतर प्लस एक आहे, एक प्लस एक डी आहे, आणि डीच्या नंतर प्लस एक आपल्याला कोणता येईल तर ई येणार आहे. आता ई पहिला अक्षर आपण शोधून काढलेला आहे, तर तो आहे ई. त्यानंतर पाहता सीच्या नंतर दुसऱ्या स्थानावर, म्हणजे सी हा दुसऱ्या स्थानावर असल्यामुळे दुसऱ्यातील आपला किती एफ आहे, तर सीच्या नंतर पहा, सीच्या नंतर आहे डी ई आणि एफ, म्हणजे तिसऱ्या स्थानावर एक दोन आणि तिसऱ्या स्थानावर एफ आहे. आता एफ नंतर आय हा तिसऱ्या स्थानावर आहे का पाहूया. एफ नंतर जी एच आणि I, I हा किती स्थानावर आहे? जी एक, एच दोन आणि आय तीन तिसऱ्या स्थानावर आहे. आता आय नंतर एल हा तिसऱ्या स्थानावर आहे का पाहूया. आय नंतर जे के आणि एल, एक दोन आणि तीन. आता एल नंतर तिसऱ्या स्थानावर कोणता कोणता अल्फाबेट येते ते पहा.
यम, एन आणि ओ. एक, दोन आणि तीन. तिसऱ्या स्थानावर काय येतं तर ओ येतो, ई ओ. तर आपला श्रृंखला पूर्ण करण्यासाठी आपल्याला दिलेल्या पर्यायामध्ये ई ओ जर असेल तर आपल्याला तो पर्याय सिलेक्ट करायचा आहे. चला पुढील आणखी पाहूया. आपल्याला पुढची श्रृंखला दिलेली आहे, तर ती श्रृंखला अशी आहे. अक्षरमालिकेमधील पुढील उदाहरण असं आहे, पहा, A three Z, A three Z आहे. त्यानंतर पुढचा आहे E eight, E eight Y आहे, ई एट वाय. त्यानंतर आय अठरा एक्स. तर त्याच्या पुढं काय आहे हे आपल्याला पूर्ण करायचं आहे. तर पहा, आपण पहिल्यांदा अंक घेऊया, अंक पाहूया. अंकाचा विचार केल्यानंतर तीनमध्ये आणि आठमध्ये कशाचं साम्य आहे आणि आठमध्ये आणि अठराचं अठरामध्ये काय संबंध लावलेला आहे. तर पहा, अठरा भागिले दोन करू, किती होतात? नऊ वजा एक म्हणजे आपल्याला आठ मिळतात, बरोबर आठ. तर आठ वजा आठ भागिले दोन किती होतात? चार वजा एक म्हणजे आपल्याला त्याचा एखाद्या अंकाचा निम्मा करून त्यातून वजा एक करायचा आहे. तर म्हणजे अठरा गुणिले दोन अधिक दोन केल्यानंतर आपल्याला अडतीस मिळतो. तर अडतीसला पहा, अडतीस भागिले दोन बरोबर एकोणीस, एकोणीस वजा एक बरोबर अठरा. असा आपल्याला दोनचा म्हणजे अंकाचा संबंध आपण लावलेला आहे. आता आपल्याला पहिल्या अक्षराचा संबंध लावूया. पहिल्या अक्षराचा संबंध पहा, ए, याच्यानंतर ई, ईच्या नंतर आय आणि आयच्या नंतर काय असेल हे आपल्याला शोधून काढायचे. तर पहा, याच्यानंतर काय काय आहे? बी, सी, डी आणि चौथ्या स्थानावर ई आहे. ईच्या नंतर चौथ्या स्थानावर जर आय असेल तर आपल्याला पुढचं शोधण्यास सोपं जाईल. ई, एफ, जी, एच आणि आय. आता आयच्या नंतर आपल्याला चौथ्या स्थानावर काय पाहायचं काय आहे ते पाहायचं आहे. जे, के, एल आणि आपल्याला इथं येईल यम, चौथ्या स्थानावर यम आहे. आता दोन गोष्टी आपल्याला क्लिअर झाल्या आहेत. पहिला अक्षर अल्फाबेट आणि दुसरा अंक आपल्याला यम आणि अडतीस अडतीस भेटलेलं आहे. त्यानंतर पहा, आता आपल्याला शेवटचा अल्फाबेट काय आहे? झेड आहे, वाय आहे, एक्स आहे. आता काय एक्स एक्स वाय झेड म्हणजे असं आपल्याला पाहायला मिळेल सव्वीस, पंचवीस, चोवीस आणि तेवीसव्या स्थानावर काय येतो? तर तेवीसव्या स्थानावर आपल्याला डब्ल्यू हा भेटतो, म्हणजे डब्ल्यू एक्स वाय झेड असे आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे आपल्याला आपलं उत्तर मिळालेलं आहे यम अडतीस डब्ल्यू असा पर्याय आपल्याला दिलेला असेल तर आपण तो बरोबर करायचा आहे. अशाच प्रकारे आपण पुढील व्हिडिओमध्ये गणितातील अशाच प्रकारे वेगवेगळे किंवा आपल्या बुद्धिमत्तेतील अशाच प्रकारचे प्रश्न सोडवणार आहोत. या अशाच प्रकारची सिरीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.